उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एन बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व ए I degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व ए I diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. एन आय टी मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क अठरा शून्य शून्य आठशे नव्वद बासष्ट नव्वद.
अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आणि या सर्व मूलभूत गरजा विसरायला लावणारी गरज म्हणजे मनोरंजन. आपल्याकडे लोक कलेमधून सामाजिक प्रश्न मांडण्याची परंपरा आहे. नृत्य, संगीत, नाटक, चित्रकला इत्यादी. त्यातल्या त्यात सिनेमा अलीकडे सापडलेली एक मोठी कला. पण सामाजिक प्रश्न अल्प आपल्या कलेतून मांडून कलाकार जीव ओतून करतच असतात. अवयवदानासारखा नाजूक आणि माणसासाठी अतिशय गरजेचा विषय team production private limited Archana Tendulkar निर्मित अंतः अस्तीप्रारंभ या सिनेमाच्या मनोरंजन करत करत दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी मांडला आहे. आपल्या कोल्हापूरच्या मातीत कलानगरीमध्ये चित्रीकरण केला गेला आहे. जगातील कोणतीही गोष्ट प्रेमाने जिंकता येते. प्रेमाने माणूस बदलतो. हा आपला वाटणारा माणूस सिनेमात मांडला जातो. आपली जवळची वाटणारी व्यक्ती आयुष्यात आली की अर्थहीन वाटणाऱ्या आयुष्याला अर्थ येतो आणि न कळत पण दुसऱ्यासाठी जगायला शिकवून जातो. या सिनेमामध्ये वासिम फरास, अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, अर्चना तेंडुलकर, जुही पाटील, कार्तिकी आदमाने, अजित बापू, प्रदीप कोरे, पृथ्वी ठाकूर, शंकर कांबळे अशा दिग्गज कलाकारांच्या कोल्हापूरच्या मातीतल्या कलाकारांनी काम केले आहे. तसेच छायाचित्रण नितीन कांबळे, संकलन स्वप्नील जाधव, कला दिग्दर्शन अमित शिरकर, संगीत दिग्दर्शन प्रवीण ऐवाळे, पार्श्वसंगीत सलीम फरास, वेशभूषा धनश्री साळेकर, कोरिओग्राफी आश्मिक कामटे, निर्मित प्रमुख आणि डी आय किरण जेजूरकर, लंकेन प्रदीप कोरे, दत्ता मोहन भंडारे यांनी केले आहे.
नवीन आणि अनुभवी कलाकारांचा मेळ दिग्दर्शन दत्ता मोहन भंडारे यांनी, निर्मिती अर्चना तेंडुलकर यांनी उत्तमरित्या साधलेला आहे. आत्ताच हा चित्रपट अनुभव घ्यायचा आहे. गेल्या सहा महिन्यापासून शेकडो कलाकारांनी घेतलेली मेहनत दोन तासाच्या सिनेमाच्या रूपात पडद्यावर रसिक प्रेक्षकांच्या चरणी अर्पण होणार आहे. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.